रामकृष्ण हरी. तर आज आपण पाहणार आहोत अध्याय अठ्ठावीसावा. तर आपण आजच्या अध्यायात पाहणार आहोत की मातंगाला पूर्वस्थितीवर आणले. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. लंकापुरी पुण्य भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. तर मग सिद्ध म्हणाला, नामधारका, मातंगाने श्रीगुरूंना प्रश्न केला की स्वामी, मला कोणत्या दूषित कर्मामुळे हीन गती प्राप्त झाली? श्रीगुरु त्याला नीच गती प्राप्त होण्यास कोणकोणती पापे कारणीभूत होतात ते सांगितले. कोणत्या दुष्कर्मामुळे कोणते रोग होतात त्यावर विवेचन केले. त्रिविक्रम भारती लक्षपूर्वक ऐकत होता. तो म्हणाला, ही माहिती थक्क करणारी आहे. जे ऐकतील ते दुष्कर्म करण्यास कधीही प्रवृत्त होणार नाहीत. पण एखाद्याकडून चुकून जर पाप घडले तर त्याची निष्कृती कशी होणार? श्रीगुरु म्हणाले, ज्या मनुष्याला केलेल्या कुकर्माबद्दल खरोखरच पश्चाताप वाटतो त्याचे पाप संपूर्ण जळून जाते. श्रीगुरूंनी त्याला पापमुक्तीस्तव करावयाची स्नान, दान, जप, तप, उपोषण, गुरुसेवा, तीर्थयात्रा, पंचगव्य प्राशन, गायत्री पुनः पुरश्चरण, पुरुषादी सुक्तांचे वाचन, विशेष मंत्रांचे पठण असे अनेक प्रायश्चित्ते सांगितले. कोणत्या प्रायश्चित्ताने कोणत्या दुष्कर्माचे परिमार्जन होते यावर सविस्तर निरूपण केले. त्यामुळे उपस्थितांच्या मनात मोलाची भर पडली. श्रीगुरु मातंगाला म्हणाले, तू पूर्वी ब्राह्मण होतास, त्यावेळी तुझ्या गुरुनिंदा, मातापित्यांचा अपमान करणे, त्यांना दोष देणे असे अनेक अपराध घडले आहेत. त्यामुळे तुला अधोगती प्राप्त होऊन तू सध्या मातंग म्हणून जन्माला आला. यावर प्रायश्चित्त म्हणून तू महिनाभर संगमावर जाऊन स्नान कर. त्यायोगे सर्व प्राप्त सर्व पापांचे क्षालन होऊन तू पुन्हा ब्राह्मण कुळात जन्म घेशील. मातंग म्हणाला, स्वामी, तुमच्या दर्शनाने मी पावन झालो. तुमच्या कृपाप्रसादाने मला पूर्वजन्मांचे स्मरण झाले, ज्ञानप्राप्ती झाली. आता या शरणागताचा तुम्हीच उद्धार करा. मंत्राच्या सामर्थ्याने विप्रत्व देऊन मला धन्य करा. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तू मातंग मातापित्याचा पुत्र म्हणून जन्मला आहेस. तुला पूर्वजन्माचे स्मरण झालेले असले, तुला वेद म्हणता येत असले तरी लोक तुला ब्राह्मण म्हणून कधीच स्वीकारणार नाहीत. विप्रमंडळी तुझी निंदा करतील. गाधीपुत्र विश्वामित्र हे क्षत्रिय वंशात जन्माला आलेले थोर ऋषी होते. त्यांनी ब्रह्मदेवाची शंभर वर्षे भरतील इतकी प्रदीर्घ तपश्चर्या केली होती. ते स्वतःला ब्राह्मण समजायचे. सर्वांनी आपल्याला ब्रह्मर्षी म्हणावे अशी त्यांची खूप इच्छा होती. पण ऋषिकुळाचे अध्वर्यू असलेले वशिष्ठ यांनी मान्यता दिल्याशिवाय ती पदवी जगन्मान्य होणार नव्हती. विश्वामित्रांनी वशिष्ठांची भेट घेतली व म्हणाले, मी खूप तपश्चर्या केली आहे.
आपण मला ब्रह्मर्षी म्हणा. वसिष्ठांनी उत्तर दिले, आपण क्षत्रिय कुलोत्पन्न आहात. शास्त्राने क्षत्रियांना तपश्चर्यासाठी मान्यता दिलेली नाही, मग तुम्हाला ब्रह्मर्षी कसे मानणार? म्हणून तुम्ही ब्राह्मण ज्ञातीत जन्म घ्या, व्रतबंध, गायत्री जप आदी संस्कारांनी शुद्ध व्हा, तपश्चर्या करा, त्यानंतर तुम्हाला ब्रह्मर्षी मानता येईल. त्यामुळे विश्वामित्रांना राग आला. त्यांनी वसिष्ठांच्या शंभर पुत्रांचा वध केला. एके दिवशी रागाच्या भरात हातात मोठी शिळा घेऊन ते वसिष्ठांना ठार करण्याच्या हेतूने गेले होते. तेव्हा या महातपस्वी ब्रह्मऋषींची हत्या केल्यास मला फार मोठे पातक लागेल, मी आणखीच पतित होईल असा विचार करून त्यांनी शिळा फेकून दिली. तेव्हा त्यांची सद्विवेक बुद्धी त्यांना कृतकर्माबद्दल वाटलेला पश्चाताप व त्यांच्या मनातून वैरभावाचे झालेले उच्चाटन या सर्व गोष्टींचे अवलोकन व करून वसिष्ठांनी त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता दिली. विश्वामित्रांना परम संतोष वाटला. ते वसिष्ठांना म्हणाले, आपण माझ्या घरचे अन्न अन्नग्रहण करावे अशी माझी विनंती आहे. वसिष्ठ म्हणाले, ठीक आहे, तुमच्या मस्तकावर सूर्याच्या उन्हाने शिजवलेले अन्न मी ग्रहण करेल. त्याप्रमाणे विश्वामित्रांनी केले असता सूर्यकिरणांच्या दाहकतेने त्यांचे क्षात्र शरीरच जळून गेले. मग त्यांनी योग बलाने ब्राह्मणाचा नूतन देह धारण केला. तेव्हाच त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता मिळाली. हे मातंगा, याचसाठी मी तुला हा देह सोडून देण्यास सांगत आहे. यानंतर तू ब्राह्मण कुटुंबात जन्म घेशील. ते ऐकून मातंगाला मोठे समाधान वाटले. पण प्राप्त झालेले ज्ञान व विद्वत्तेचे सुख यामुळे त्याला आपण पुन्हा त्या जातीत परत जावे हे पटेना. मी ब्राह्मण आहे, मला घरी जायला सांगू नका, मी आपल्या चरणाशीच राहील असं त्याने हट्टच धरला. तेवढ्यात त्याची पत्नी व मुले धावत तेथे आली. पत्नी म्हणाली, माझ्या पतीला अपस्माराची व्याधी आहे, बराच वेळ झाला तरी ते घरी आले नाहीत, म्हणून चिंता वाटल्याने आम्ही त्यांना शोधित येथे आलो आहोत. ती त्याच्यापाशी जाऊन जाऊ लागली. तेव्हा तो संतापून म्हणाला, खबरदार पुढे येशील तर, मी ब्राह्मण आहे, मला शिवण्याचे धाडस करू नकोस. मंडळींनी तिला सर्व घडलेला सर्व प्रकार सांगितले. तेव्हा ती दुःखाने हंबरडा फोडून म्हणाली, स्वामी महाराज, हे काय विपरीत घडलं? माझा पती दुरावला, मी काय करू? माझ्या मुलाबाळांना कसं पोचू? मी अनाथ आहे, आता जगून काय करू? तिचे रडणे ऐकून श्रीगुरूंना कळवळा आला. ते मातंगाला म्हणाले, अरे असे काय करतोस? गृहस्थाने स्त्री व पुत्रांचा त्याग करणे यासारखे पाप नाही. अशा मनुष्याला कधीही उत्तम गती लाभत नाही. तू पर घरी जा. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, ज्ञानप्राप्ती झाल्यावर मी ज्ञातीभ्रष्ट कसा होऊ? श्रीगुरूंनी ओळखले, हा असा ऐकणार नाही. त्यांनी आपल्या शिष्यांना गावातून एखाद्या लोभी ब्राह्मणाला बोलावून आणण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार शिष्यांनी व्यापार करणाऱ्या एका धनासक्त ब्राह्मणास तेथे आणले. श्रीगुरु त्याला म्हणाले, द्विजवर्य, आपण या मातंगाच्या अंगावर स्वहस्ते पाणी होता, म्हणजे त्याच्या मनात संसारात शक्ती उत्पन्न होईल. त्याप्रमाणे त्या ब्राह्मणाने नदीवरून घागर भरून आणली व त्या मातंगाच्या अंगावर रिकामी केली. त्या पाण्याने श्रीगुरूंनी प्रोक्षण केलेले अभिमंत्रित भस्म धुवून गेले आणि त्यायोगे त्याचे जाती स्मरणही निघून गेले. आपल्या पत्नीला व मुलांना पाहत असतो त्यांच्यापाशी धावत गेला व म्हणाला, मी येथे कसा आलो? तुम्ही येथे कशासाठी आलात? मला काहीच कळत नाही. तो पुरता गोंधळून गेला होता. आपल्या कुटुंबासह तसाच घरी गेला. समक्ष घडलेला हा सर्व प्रकार लोकांना पाहून लोकांना खूप मोठे नवल वाटले. श्रीगुरूंची लीला आघात आहे असे म्हणत ते आपल्या आपापल्या कामाला गेले. त्रिविक्रम भारतीला त्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता होती. त्याने विचारले, बाबा रे, भस्माच्या प्रभावामुळे त्याला दिव्य ज्ञान व पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते. त्याचे पाण्याने क्षालन करताच त्याला त्या गोष्टींची विस्मृती झाली. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाला, स्वामी, भस्माचे महात्म्य खरोखरच थोर आहे. कृपा करून त्याविषयी सविस्तर सांगा. अध्याय अठ्ठावीसावा समाप्त. लवकरच आपण अध्याय एकोणतीसावा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी.